दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती समितीकडून माता रमाई यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं.
सोलापुरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्ताविसावी जयंती सोलापूर महानगरपालिकेमध्ये युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माता रमाई भीमराव आंबेडकर आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, प्रमुख अतिथी मुख्य लेखापाल डॉक्टर जवळगेकर, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त पंडित, सहाय्यक उपायुक्त मुलानी, आरोग्य अधिकारी राखी माने, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन वरिष्ठ सहाय्यक लिपिक मुंबईचे धीरज कुमार माने, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे प्रमुख नागनाथ बिराजदार, कामगार कल्याण अधिकारी ओम प्रकाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेंढगुळे, नागटिळक तमशेट्टी लोखंडे, आरोग्य निरीक्षक गायकवाड, राजरत्न फडतरे, संघर्ष समितीचे अध्यक्ष सायमन गट्टू, सचिव चांगदेव सोनवणे, सफाई कर्मचारी अध्यक्ष बाली मंडेपू, श्रीनिवास रामगल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिला कर्मचारी वर्ग आणि कर्मचाऱ्यांना मिठाईचं वाटप करून महिला कर्मचाऱ्यांचा फेटा घालून आणि पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माता रमाईचा संघर्ष आणि आदर्श सर्व महिलांनी डोळ्यासमोर ठेवून समाजाचं हित बघितलं पाहिजे, असे उद्गार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. याप्रसंगी अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले तसंच कार्याध्यक्ष योहान काने पागोलू यांनी आपल्या मनोगतातून माता रमाई यांना अभिवादन केलं. याप्रसंगी चांगदेव सोनवणे, सायमन गट्टू, राजरत्न फडतरे यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करून उपस्थितांना रमाई जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी या कार्यक्रमाला अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, बदली रोजंदारी सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी सर्वांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रामचंदन शिवे, दिनेश बनसोडे, सोनबा सदाफुले, अमोल शेवाळे, सुनील शिंदे, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड, गोपाल तळभंडारे, बिभीषण गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.